माळशिरस तालुक्यातील अकलूज शहरात राष्ट्रसंत गाडगेबाबा यांच्या 148व्या जयंतीनिमित्त आणि महिला दिनानिमित्त अकलूज शहर परीट समाज सेवा मंडळाकडून शहरातील जिल्हा परिषद शाळेतील गरीब होतकरू विद्यार्थ्यांना शालेय दप्तर, केळी, खिचडी आणि फराळ वाटप करण्यात आले. यावेळी एकूण 150 विद्यार्थ्यांना शालेय दप्तर देऊन सामाजिक ऋणानुबंध जपत परीट समाज सेवा मंडळाकडून हा स्तुत्य उपक्रम राबविण्यात आला. अंधश्रद्धा आणि अस्वच्छता यांनी बुरसटलेल्या समाजाला कीर्तनाच्या माध्यमातून समाज सुधारणा करणारे थोर राष्ट्रसंत गाडगेबाबा अकलूज शहरातील विठ्ठल मंदिर परिसरात मोठ्या उत्साहात जयंती साजरी करण्यात आली. घाणीवर मात टाका हा स्वच्छतेचा मूलमंत्र उपस्थित विद्यार्थ्यांना सांगण्यात आला. या प्रसंगी ज्येष्ठ समाज बांधव दत्तात्रय भोसले, प्रभाकर कारंडे, शिवसेना प्रमुख संतोष राऊत, हनुमंत वाघमारे, शांतीलाल कारंडे, केंद्र प्रमुख राजेंद्र जाधव, शेखर भोसले, अशोक घोडके, संजय भागवत, देविदास कदम, सारंग मोरे, सुनील वळसे, नितीन भोसले, आनंद वाघमारे, योगेश शिंदे, बाळासाहेब पावशे आदी उपस्थित होते. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी Lata Nimbalkar madam, Kailas Gaikwad sir, Hamid Mulani sir यांनी सर्व गोरगरीब विद्यार्थ्यांस कार्यक्रम आणण्यास मदत केली. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शहजादी काझी मॅडम यांनी केले, तर आभार शांतीलाल कारंडे यांनी मानले. प्रतिनिधी Mohsin Shaikh, NTV news Marathi, Malshiras, Solapur.